नमस्कार, मी Deepali, cook with Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत medu vada, पण जरा वेगळ्या पद्धतीने. या पद्धतीचे वडे लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतील इतके चविष्ट होतात. खूपच साधी सोपी रेसिपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी या पातेल्यात आपण दोन वाटी उडीद डाळ घेऊया, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी तांदूळ टाकूया. सर्व डाळी आणि तांदूळ पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. या पद्धतीने दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. डाळ तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्यात स्वच्छ धुतल्यानंतर भिजवण्यासाठी वरून पाणी ओतूया. पाणी ओतल्यानंतर हे मिश्रण भिजवण्यासाठी चार ते पाच तास झाकून ठेवूया. चार ते पाच तासानंतर आपण मिक्सरमध्ये वाटायला घेऊया. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरवी मिरची या पद्धतीने कट केलेली, यामुळे मिरची पटकन बारीक होते. लसूण आणि हिरवी मिरची बारीक वाटून झालेले आहे. आता हे बारीक केलेले लसूण आणि हिरवी मिरची या पातेल्यात काढूया. यानंतर यात ॲड करूया नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. यानंतर हे सर्व साहित्य चमच्याने छान मिक्स करूया. पाच तासात डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहे. व्यवस्थित भिजल्यानंतर वरती हा असा फेस तरंगताना दिसतो, म्हणजे आपण भिजत ठेवलेले डाळ तांदूळ असो किंवा कडधान्ये या तरंगत्या फेसावरून समजावे की ते परफेक्ट असे भिजलेले आहे. आता हे भिजलेले डाळ तांदूळ मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊया. डाळ आणि तांदळातील पाणी सर्व निथळून मगच ते मिक्सरमध्ये बारीक करूया. बघा, याप्रमाणे चमच्याने थोडे देखील पाणी न घेता फक्त डाळ आणि तांदूळ चमच्याने मिक्सरच्या भांड्यात टाकूया. बघा किती सहजरित्या डाळ आणि तांदूळ मस्तपैकी बारीक झालेले आहे. आता हे बारीक केलेले डाळ तांदूळ आपण या हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ यांच्या तयार मिश्रणात टाकूया. सेम मेथडने सर्व डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून या पातेल्यात टाकूया. जेव्हा आपण फक्त उडीद डाळ मिक्सरमध्ये बारीक करायला घेतो त्यावेळी तिच्या चिकटपणामुळे बारीक करताना बरेचदा मिक्सरवर लोड येतो आणि मग त्यात थोडंसं पाणी ॲड करून मग ते दळावे लागते. पण या पद्धतीने थोडेसे तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मूग डाळ ॲड केली तर मिक्सरमध्ये दळताना पटकन बारीक होते. दळताना जराही पाणी टाकण्याची गरज पडत नाही. कसलेच एक्स्ट्राचे एफर्ट्स न घेता सहजरित्या जरा देखील पाणी ॲड न करता सर्व डाळ तांदूळ बारीक दळून झालेले आहे. medu vada बनवण्यासाठी घट्टसर बॅटर लागते. बघा, हे तयार medu vada बॅटर किती घट्ट झालेले आहे. दळताना मिक्सरवर बिलकुल लोड आलेला नाही. सर्व मिश्रण याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करूया. खूपच मस्त, आपल्याला जसे हवे होते अगदी तसेच हे बॅटर तयार झालेले आहे. असे बॅटर असेल तर कोणत्याही एक्स्ट्रा टिप्स ट्रिक न वापरता खूप सहजरित्या सोप्या पद्धतीने झटपट वडे बनवून तेलात सोडू शकतो. Vada बनवण्यासाठी लागणारे बॅटर तयार आहे. वडे बनवताना हाताला लावायला प्लेटमध्ये पाणी घेतलेले आहे. गॅसवर कढईमध्ये तेल टाकण्यासाठी ठेवलेले आहे.
तेल तापताच आता अशा प्रकारे पाण्यात तळहात ओला करूया. यामुळे Vada बनवताना आणि तेलात सोडताना तो हाताला चिटकणार नाही. गॅसची फ्लेम कमी करूया. आपल्याला किती साईजमध्ये वडे बनवायचे आहेत त्या अंदाजाने पीठ असे बोटावर घेऊन गोलाकार आकार करत मध्यभागी अंगठ्याच्या मदतीने होल करून याप्रमाणे सावकाशरित्या वडे तेलात सोडूया. कसलीच घाई न करता कमी फ्लेमवर जितके वडे तेलात बसतील तितके वडे सेम मेथडने बनवून सावकाशरित्या तेलात सोडूया. वडे तेलात सोडताना गॅसची फ्लेम कमीच ठेवावी, म्हणजे सर्व वडे तेलात सोडेपर्यंत ते एक साईडनेच जास्त लाल होणार नाही आणि त्याचबरोबर आतून छान तळले पण जातील. बघा, अतिशय झटपट सहजरित्या सोप्या पद्धतीने बोटांनीच पीठ असे गोलाकार बोटावर घेऊन छान गोलाकार आकार करून अंगठ्याच्या मदतीने मध्यभागी गोलाकार होल करून सावकाशरित्या वडे तेलात सो सोडत आहोत. सर्व वडे तेलात टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून एक मिनिटानंतर चमच्याने वडे खालीवर करूया. वडे तेलात सोडल्यावर लगेचच चमच्याने न उलथवता एखाद्या मिनिटानंतरच ते खालीवर करावे, कारण वडे तेलात सोडल्यावर कधीकधी ते खाली ते कढईला चिकटून बसतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम करताच एखाद्या मिनिटानंतर हे खाली कढईला चिटकलेले वडे अगदी सहजपणे चमच्याने खालीवर करत तेलात तरंगताना दिसतात. हे वडे लहान मोठे अशा दोन्ही आकारात आपल्याला आवडतील त्या साईजमध्ये आपण बनवू शकतो. चमच्याने खालीवर करत वड्याच्या दोन्ही बाजू हलक्याशा लाल होत नाही तोपर्यंत वडे आपण तेलात तळूया. तुम्ही बघू शकता वड्यांच्या दोन्ही बाजू हलक्याशा लाल तळून घेतलेल्या आहेत. वडे मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे ते आतून कच्चे न राहता आतून आणि वरून मस्त तळलेले आहेत. आता हे तळलेले वडे झाऱ्याने तेलातून बाहेर काढूया. सेम मेथडने उरलेले वडे आपण बनवणार आहोत, पण त्याआधी तेल चांगले तापलेले असावे. तेल कडक होताच गॅसची फ्लेम कमी करून वडे तेलात सोडावे आणि वडे तेलात सोडून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर वडे खालीवर करत दोन्ही बाजूंनी हलकेसे लालसर दिसेपर्यंत छान तळूया. किती साध्या सोप्या आणि झटपटरित्या आपण हे खूपच टेस्टी असे medu vada बनवलेले आहेत. न दळताना कसली अडचण नाही वडे बनवताना, खूपच सोपी पद्धत, कुणीही सहज बनवू शकेल. लहान मुलांना तर हे वडे प्रचंड आवडतात. सकाळी नाश्त्याला, मधल्या वेळेत किंवा टिफिनला देखील हे वडे बनवू शकता. तयार वडे हे चटणी, सांबर किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. खूपच भारी. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास cook with Deepali YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत.